काल सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुजरात मंत्रिमंडळाच्या सतरा मंत्र्यांनी अचानक राजीनामा दिला आणि अक्षरशः सगळीकडे खळबळ माजली. पण खरं तर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी राजीनामा दिला नव्हता, त्यामुळं मात्र सगळं काहीतरी शांत आहे असं वाटायला लागलं. नंतर हेही क्लेरिफाय केलं गेलं की बीजेपी गुजरातमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करणार आहे, नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे आणि जे काही मंत्री होते, जे चांगलं काम करत होते, त्यांना चांगलं मंत्रिमंडळ मिळणार आहे किंवा चांगलं मंत्रिपद मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी आज होताना दिसल्या. आज या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकूण एकवीस मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यामध्ये दोन लोकांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यातले पहिले म्हणजे हर्ष संघवी, जे फक्त चाळीस वर्षाचे आहेत, ज्यांनी गुजरातच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, जे पूर्वी गुजरातचे गृहराज्यमंत्री होते. आणि दुसरी म्हणजे फक्त चौतीस वर्षाच्या असणाऱ्या रिवाबा जडेजा, या क्रिकेटपटू Ravindra Jadeja यांच्या पत्नी आहेत. आपल्याला हीच ओळख माहिती असली तरी गुजरातमध्ये मात्र त्यांची एक रॉकस्टार अशी ओळख आहे. गुजरातच्या राजकारणात त्यांनी खूप काही काही केलेलं आहे आणि त्यांचाही एक चांगला असा स्वतःचा इतिहास आहे जो आपण बघितला पाहिजे. या गुजरातच्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल आणि विशेषतः रिवाबा जडेजाच्या राजकीय कारकिर्दीबद्दल, रिवाबा जडेजाला अचानक एवढं कॅबिनेट मिनिस्ट्री का मिळाली, या गोष्टीबद्दल चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Cabinet minister म्हणून आज रिवाबा जडेजा यांनी शपथ घेतली, पण त्यांना कोणतं खातं मिळणार ते लवकरच क्लिअर होईल. अजून फक्त मंत्रिपदाची शपथ झालेली आहे, खात्याचं वाटप अजून झालेलं नाही. पण रवींद्र जडेजा जसा एक ऑलराऊंडर आहे, तशाच पद्धतीनं रिवाबा जडेजा यांची देखील राजकीय कारकीर्द एक ऑलराऊंडरची राहिलेली आहे. त्यांचं भूतकाळ काय आहे, त्या काँग्रेसच्या खानदानातून येतात, त्यांनी बीजेपीमध्ये एवढं स्थान कसं मिळवलं, हे सगळं पाहूया. दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला रिवाबा जडेजा यांचा राजकोटमध्ये जन्म झाला. रिवाबा जडेजा यांचा जन्म एका राजपूत फॅमिलीमध्ये झाला होता, जी अतिशय ट्रॅडिशनल आणि कर्मठ अशी राजपूत फॅमिली होती. त्यांचं घराणं पहिल्यापासून काँग्रेसशी निगडीत होतं. रिवाबा जडेजाचे काका हरिसिंग सोळंकी हे पूर्वीपासून काँग्रेसचे नेते आहेत आणि आजही ते काँग्रेसशी निगडीत आहेत. पण रिवाबा जडेजा यांनी मात्र वेगळ्या मार्गाने प्रवास केला. रिवाबा जडेजा सुरुवातीच्या काळात करणी सेनेच्या संपर्कात आल्या आणि करणी सेनेच्या सदस्य झाल्या. नंतर त्यांचं लग्न दोन हजार सोळा साली रवींद्र जडेजा याच्याबरोबर झालं. त्यानंतर देखील त्या करणी सेनेचं काम करतच होत्या. नंतरच्या काळात करणी सेनेच्या गुजरातच्या महिला अध्यक्षाचं पद रिवाबा जडेजा यांच्याकडे आलं. नंतरच्या काळात करणी सेना संपूर्ण देशभरात फेमस झाली, ते तुम्हाला माहिती आहे, ते पद्मावतच्या वेळी. पद्मावत या चित्रपटाच्या वेळी या करणी सेनेनं पद्मावत चित्रपटाला विरोध केला, त्यातल्या पात्रांना विरोध केला, त्यातल्या पद्मावतीच्या कॅरेक्टरला विरोध केला. त्यावेळी अक्षरशः दीपिका पदुकोणचं मुंडकं छाटून देणाऱ्याला एक कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करणी सेनेनं केल्या. आणि करणी सेनेचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आपण सर्वांनी या करणी सेनेची दहशत आणि त्यांचा दंगा, त्यांचा दांडगावा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. या करणी सेनेच्या गुजरात अध्यक्षपदाचं काम रिवाबा जडेजा यांच्याकडे होतं आणि रिवाबा जडेजा यांनी या करणी सेनेला डिफेंड देखील केलेलं आहे. त्या अतिशय कर्मठ फॅमिलीतल्या असल्यामुळं आणि स्वतः त्यांनी तशा पद्धतीचं आयुष्य जगल्यामुळं त्यांना अशा पद्धतीनं करणी सेनेला डिफेंड करणं अवघड गेलं नाही. पण अखेर नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये त्यांनी आपल्या फॅमिलीचं जे राजकीय बॅकग्राऊंड होतं काँग्रेसचं ते सोडलं आणि त्यांनी नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये दिल्लीमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्याबरोबर Ravindra Jadeja देखील होते. त्यानंतर मार्च दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सध्या रिवाबा जडेजा ह्या Ravindra Jadeja यांच्याबरोबर जामनगरमध्ये राहतात आणि त्यामुळं त्यांचं संपूर्ण कार्य या संपूर्ण पट्ट्यात चालतं. त्यांची मातृशक्ती नावाची एक एन जी ओ देखील आहे, ज्याच्या माध्यमातून त्या महिलांच्यासाठी काम करतात. अनेक त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर येत असतात, त्या इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह आहेत, अनेक व्हिडिओ त्या टाकत असतात, महिलांच्या बरोबर भरपूर ॲक्टिव्ह असतात. हे सगळं काम त्यांचं बॅकग्राऊंडमध्ये चालू होतं. अखेर दोन हजार बावीसमध्ये त्यांना भारतीय जनता पक्षानं जामनगर नॉर्थमधून तिकीट दिलं, जिथं खरं तर बीजेपीचा एक मोठा नेता तिकीट मागत होता, पण त्याच्याऐवजी रिवाबा जडेजाला तिकीट मिळालं आणि रिवाबा जडेजानं चाळीस हजार मतांनी तिथं बीजेपीला विजय मिळवून दिला. आणि त्यानंतर देखील त्यांचं हे काम चालू राहिलं. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे काही प्रोजेक्ट्स जामनगरमध्ये आणले जात होते त्या सगळ्यामध्ये रिवाबा जडेजा यांचं कॉन्ट्रीब्युशन पुढं असून पुढं राहून त्यांनी घेतलं. जसं की पंतप्रधानांनी जे सुकन्या समृद्धी योजना आणली त्यामध्ये सगळ्यात चांगलं काम जामनगरमध्ये रिवाबा जडेजा यांनी केलं, ज्याबद्दल नरेंद्र मोदींनी त्यांचं कौतुक केलं. अशा अनेक गोष्टी रिवाबा जडेजांच्या राजकीय कारकिर्दीत घडलेल्या. दुसऱ्या बाजूला रवींद्र जडेजाची कारकीर्द देखील होती, त्यामध्ये देखील आपण रिवाबा जडेजाला पाहिलेलं आहे, ज्या पद्धतीनं त्या ॲक्टिव्ह असतात. कधी कधी काही महत्त्वाच्या क्रिकेट मॅचेसच्या वेळी त्या आलेल्या आपण पाहिलेलं आहे. पण त्यांनी एक गोष्ट नेहमी जपलेली आहे, ती म्हणजे त्यांचं जे ट्रॅडिशनल एन्व्हायरमेंट आहे किंवा ट्रॅडिशनल स्वतःचं असणं आहे ते त्यांनी कायम जपलं आहे. अगदी क्रिकेटच्या फायनल मॅचच्या वेळी देखील आपण बघितलेलं की त्या त्यांच्या साडीमध्ये तिथं आलेल्या होत्या. एक प्रकारे पॉलिटिकल मेसेजिंग जे राजकारणाला करावं लागतं ते त्यांनी कधीही करायचं सोडलं नाही. दोन हजार चोवीस पंचवीस सारख्या काळामध्ये देखील त्यांनी आपलं हे ट्रॅडिशनल पण जपलं, ते राजकारण डोळ्याच्या समोर ठेवूनच केलं असेल असं मला वाटतं आणि त्याचंच त्यांना फळ मिळत चाललेलं आहे. करणी सेनेतलं त्यांचं काम असेल, त्याच्यानंतरचं काम असेल किंवा एन जी ओच्या माध्यमातून केलेलं काम असेल किंवा एक आमदार म्हणून गुजरातच्या विधानसभेत केलेलं काम असेल, या सगळ्याचं फळ अखेर त्यांना मिळालंय आणि वयाच्या चौतीसाव्या वर्षी त्या कॅबिनेट मिनिस्टर झालेले आहेत गुजरातमध्ये. ही एक त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. रवींद्र जडेजा यांच्या या पत्नीबद्दल, रवींद्र जडेजा यांच्या पत्नीच्या या इतिहासाबद्दल तुम्हाला माहिती होती का? आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.